श्री स्वामी समर्थ. 2026 या वर्षी 2 सूर्यग्रहण आणि 2 चंद्रग्रहण होणार आहेत. वर्षातील पहिले सूर्यग्रहण 17 फेब्रुवारी 2026 रोजी मंगळवारी होणार आहे. हे कंकणाकृती सूर्यग्रहण असेल. कंकणाकृती ग्रहणात चंद्र सूर्याला पूर्णपणे झाकत नाही, परंतु सूर्याची कडा एखाद्या वलयासारखी दिसते. हा दिवस फाल्गुन महिन्याची अमावस्याही आहे. तर जाणून घेऊया या ग्रहणाच्या वेळी अमावस्याची पूजा करता येईल की नाही. पहिले सूर्यग्रहण 17 फेब्रुवारी 2026 रोजी दुपारी 3:26 वाजता सुरू होईल आणि संध्याकाळी 7:57 संपेल. त्याचा एकूण कालावधी सुमारे 4 तास 32 मिनिटांचा असेल. मात्र हे ग्रहण भारतात दिसणार नाही. फाल्गुन अमावस्या 16 फेब्रुवारी 2026 रोजी संध्याकाळी 5:34 सुरू होईल आणि 17 फेब्रुवारी रोजी संध्याकाळी 5 वाजता संपेल. हे कंकणाकृती ग्रहण असेल, ज्याला रिंग ऑफ फायर म्हटले जाते. यामध्ये चंद्र सूर्याला पूर्णपणे झाकत नाही, याने त्याच्या काठावर प्रकाशाचे वलय पाहायला मिळते, म्हणजेच त्याच्या भोवती एक चमकदार कडा पाहायला मिळते. ही दृश्य तुम्ही सहज उघड्या डोळ्यांनी पाहू शकत नाही. हे ग्रहण ज्योतिषशास्त्रात खूप महत्त्वाचे मानले जाते. हे ग्रहण भारतात पाहता येणार नाही, तरी त्याचा ज्योतिषविषयी परिणाम सर्व शरीरावर जाणवू शकतो असं तज्ज्ञांचं मत आहे. मात्र भारतात ग्रहण दिसणार नसल्याने सूतक कालाचे कडक नियम लागू होणार नाहीत आणि मंदिराची दारही बंद राहणार नाहीत. असे महत्त्वाचे नियम आणि अटी आपण आता जाणून घेणार आहोत. हे सूर्यग्रहण भारतात दिसणार नसल्याने सूतक कालावधी वैध राहणार नाही. याचा असा अर्थ आहे की फाल्गुन अमावस्येचे व्रत ठेवता येते आणि पूजा देखील केली जाऊ शकते. कोणत्याही शुभ कार्यात व्यत्यय येणार नाही. अमावस्येचा दिवस पूर्वजांना समर्पित मानला जातो. या दिवशी पवित्र नदीत स्नान आणि दान आणि तर्पण करणे शुभ मानले जाते. ज्योतिषशास्त्रानुसार ज्या लोकांच्या कुंडलीमध्ये पितृदोष आहे त्यांनी या दिवशी तर्पण केले पाहिजे. पूर्वजांचे समाधान केल्याने घरात सुख, शांती आणि समृद्धी येते असेही मानले जाते. ही घटना पूर्ण पूर्ण सूर्यग्रहण, खग्रास, आंशिकी आणि कंकणाकृती अशा प्रकारची असू शकते. खगोलशास्त्रीय दृष्ट्या ही एक नैसर्गिक व वैज्ञानिक घटना असली तरी भारतीय संस्कृतीत तिचे धार्मिक व आध्यात्मिक महत्त्व मानले जाते. प्राचीन काळात ग्रहणाला विशेष शक्तीचा काळ समजले जाते, म्हणूनच त्यावेळी जप, ध्यान, मंत्रपठण यांना महत्त्व दिले गेले. आजच्या विज्ञानाच्या दृष्टीने पाहिले तर सूर्यग्रहण आपल्याला सूर्याच्या किरीटाचा अभ्यास करण्याची संधी देते. त्यामुळे वैज्ञानिकांसाठी हा महत्त्वाचा काळ असतो.
सूर्यग्रहणाच्या वेळी काही विशेष काळजी घेणे अत्यावश्यक आहे, विशेषतः डोळ्यांच्या आरोग्यासाठी. सूर्यग्रहण थेट डोळ्यांनी पाहू नये, कारण सूर्याच्या अतिनील म्हणजे UV किरणांमुळे डोळ्याच्या पडद्याला कायमस्वरूपी इजा होऊ शकते. म्हणूनच प्रमाणित सोलर व्ह्यूइंग ग्लासेस किंवा विशेष फिल्टरचा वापर करावा. साधे सनग्लासेस, एक्सरे फिल्म, पाण्यातील प्रतिबिंब इत्यादी वापरणे धोकादायक ठरू शकते. लहान मुले आणि वयोवृद्ध व्यक्तींनी विशेष काळजी घ्यावी. काही जण धार्मिक श्रद्धेनुसार ग्रहणाच्या वेळी घराबाहेर पडत नाहीत किंवा देवपूजा टाळतात, तर काही जण या काळात ध्यान, प्रार्थना करतात. गर्भवती महिलांनी विशेष काळजी घ्यावी असे पारंपरिक मत आहे. मात्र वैज्ञानिक दृष्टिकोनातून सुरक्षिततेची मुख्य बाब म्हणजे डोळ्यांचे संरक्षण. ग्रहण संपल्यानंतर अंघोळ करणे, घराची स्वच्छता करणे अशी परंपरा काही ठिकाणी पाळली जाते. ज्योतिषशास्त्रानुसार ग्रहणाच्या काळात वातावरणात सूक्ष्म बदल होतात. त्यामुळे ग्रहण सुरू होण्यापूर्वी घरातले दूध, दही, शिजवलेले अन्न आणि पिण्याच्या पाण्यात तुळशीचं पान टाकण्याची प्रथा आहे. तुळशीमध्ये शुद्धीकरणाचे गुणधर्म असल्याचे मानले जाते. पारंपरिक मतानुसार ग्रहणाच्या आधी शिजवलेले अन्न ग्रहण काळात खाऊ नये, कारण त्या काळात सूक्ष्म जंतूंची वाढ होते असेही मानले जाते. काही जण अन्नावर तुळशीची पाने ठेवतात, ज्यामुळे अन्न शुद्ध राहते अशी श्रद्धा आहे. विज्ञानाच्या दृष्टीने पाहिले तर ग्रहणामुळे अन्नावर थेट कोणताही दुष्परिणाम होत नाही. मात्र अन्न दीर्घकाळ उघडे ठेवले तर ते खराब होऊ शकते. म्हणून ताजे, स्वच्छ आणि झाकून ठेवलेले अन्न खाणे योग्य ठरते. ग्रहणाच्या वेळी उपवास करणे हीही एक प्रथा आहे. उपवास करत असल्यास पाणी, फळांचा रस किंवा हलके पदार्थ ग्रहणानंतर घ्यावेत. एकूणच सूर्यग्रहण हा भीतीचा नव्हे तर जागरूकतेचा विषय आहे. योग्य वैज्ञानिक माहिती, सुरक्षितता आणि श्रद्धेचा समतोल साधून आपण या नैसर्गिक घटनेचा अनुभव सुरक्षितपणे घेऊ शकतो. सूर्यग्रहण असो किंवा चंद्रग्रहण असो, कोणत्याही ग्रहणादरम्यान एखाद्याने शिजवलेले अन्न, मांस, मासे, कांदा, लसूण आणि जड खाद्यपदार्थ खाणे टाळावे. असे मानले जाते की ते अशुद्ध आणि नकारात्मक ऊर्जेने प्रभावित होतात. ग्रहण काळात स्वयंपाक करणं किंवा अन्नपदार्थाचं सेवन करणं टाळण्याची प्रथा आहे. तसेच वादविवाद, नकारात्मक चर्चा आणि तणावपूर्ण गोष्टींपासून दूर राहणं आवश्यक आहे. कोणतेही मोठे निर्णय, करार किंवा नवीन कामाची सुरुवात या काळात टाळावी. तसेच गर्भवती महिलांनी ग्रहणाच्या वेळी विशेष खबरदारी घेणं गरजेचं मानलं जातं. या काळात तीक्ष्ण किंवा टोकदार वस्तू वापरणं टाळावं. तसेच अनावश्यक श्रम करू नयेत. मानसिक शांतता राखणं आणि सकारात्मक वातावरणात राहणं हे अधिक महत्त्वाचं ठरतं.
ज्योतिषविषयी गणनेनुसार हे ग्रहण कुंभ राशीत होत असून गर्भवती महिलांनी विशेष काळजी घेणे गरजेचे आहे. जरी ग्रहण भारतात दिसणार नसले तरी मानसिक शांतता आणि सुरक्षिततेसाठी सावधगिरी बाळगावी. धारदार वस्तूचा वापर टाळावा. अनावश्यक ताण न घेणं आणि सकारात्मक विचार ठेवणं योग्य ठरेल. काही जण या काळात मंत्रजप किंवा प्रार्थना करणे पसंत करतात, त्याने मानसिक स्थैर्य मिळतं. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.